दुचाकीस्वाराच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी चारचाकी चालकाच्या विरोधात गुन्हा दाखल. रत्नागिरी ते नागपूर या नॅशनल हायवेवर कुची या गावच्या हद्दीमध्ये काल रविवारी दुपारच्या सुमारास हुंडाई i10 या गाडीने दुचाकी चालकाला पाठीमागून जोरदार धडक मारल्याने यशवंत लक्ष्मण बंडगर, वय 30, राहणार धायटी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर हे अपघातात गंभीर जखमी होऊन ठार झाले होते. त्यासोबत चारचाकी गाडीतील दोन लहान मुले जखमी झाले होते. याबाबत कवठेमहांकाळ पोलिसांनी चारचाकीवरील वाहन चालक रामदास बाबासू सदामते यांच्या विरोधात गाडी भरधाव वेगाने चालवून रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून समोरून जाणारे दुचाकी हिरो होंडा स्प्लेंडर प्लसवरील चालक यशवंत बंडगर यांच्या मृत्यूस व सुकेशनी मोरे, प्रणव सदामते यांना जखमी करण्यास कारणीभूत ठरल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रामदास सदामते हे आपली हुंडाई कंपनीची i10 गाडी घेऊन सांगलीवरून जतला निघाले होते. या दरम्यान कुची, तालुका कवठेमहांकाळ गावच्या हद्दीत आल्यानंतर हिरो होंडा मोटरसायकलवरून यशवंत बंडगर हे धायटी, तालुका सांगोला गावाकडे निघाले होते. यावेळी पाठीमागून भरधाव वेगाने दुचाकीला पाठीमागून जोरदार धडक मारल्याने यशवंत बंडगर हे गंभीर जखमी होऊन ठार झाले होते. या अपघातात गाडी पलटी होऊन गाडीतील दोन लहान मुले जखमी झाली होती. या अपघातामध्ये दोन्ही वाहनांचे 1,25,000 रुपयांचे नुकसान झालेले असून कवठेमहांकाळ पोलिसांनी रामदास सदामते यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोटवळे, KK Marathi News Network.